तुम्ही कधी लक्ष दिलंय का, घरात काही वेळा वस्तू स्वतः हलतात? पडद्याला झुळकी लागत नाही तरीही तो हलतो. टेबलावर ठेवलेली वस्तू थोडी सरकते, आरशात एखादी सावली दिसते आणि आपण म्हणतो कदाचित वारा असेल. पण वास्तुशास्त्र सांगतं, ही केवळ योगायोग नसतो, हा ऊर्जेचा संकेत असतो. प्रत्येक घरात ऊर्जेचं क्षेत्र असतं, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी एकत्र अस्तित्वात असतात. वस्तूचं अचानक हलणं म्हणजे घरातील ऊर्जेचा प्रवाह विस्कळीत झाला आहे असं संकेत. वास्तूनुसार हे तीन कारणामुळे घडतं. उत्तर दिशेतील मॅग्नेटिक इम्बॅलन्स, पाण्याचं तत्व चुकीच्या ठिकाणी असणं, नकारात्मक विचार आणि मनस्थिती. कारण लक्षात ठेवा, जे विचार आपण ठेवतो तीच ऊर्जा आपल्या घरात पसरते. वास्तुशास्त्र सांगतं की वस्तू जिवंत नसतात, पण त्यांचा ऊर्जेचा वाहक असतो. जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर धातूची वस्तू, पाण्याच्या बाटल्या, काचेचे ग्लास हलके कंपन अनुभवतात. हा कंपन म्हणजे नकारात्मक ऊर्जा आणि स्थिर ऊर्जा याचं टक्कर होणे. काही वेळा आपले व्हायब्रेशन जाणवतो, हेच त्या ऊर्जेचं मॅग्निफिकेशन आहे. वास्तुशास्त्रानुसार वस्तू हलवण्यापूर्वी काही संकेत मिळतात. घरात अचानक थंडावा वाढतो, दिवा हलके चमकतात, आरशात विचित्र प्रतिबिंब दिसतं, अचानक वास किंवा ध्वनी ऐकू येतात, हे सगळे एनर्जी वॉर्निंग असतात. वास्तुशास्त्र पाच तत्वावर आधारित आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. या तत्वाचं संतुलन बिघडलं की घरात वस्तू हलणं, आवाज येणं, आरशात सावल्या दिसणं असं लक्षण दिसतात. उत्तर दिशेतील असमतोल मॅग्नेटिक व्हायब्रेशन निर्माण करतो. पश्चिम दिशेला लोखंडी वस्तू जास्त ऊर्जा अडथळा निर्माण करतो. दक्षिणेकडून येणारी ऊर्जा रोखली गेली, निगेटिव्ह फ्लो वाढतो. म्हणून प्रत्येक दिशेचं संतुलन राखणं हीच मुख्य किल्ली आहे. जर तुम्ही घरात वस्तू हलताना पाहिली असतील तर घाबरू नका. उपाय वास्तुशास्त्रात स्पष्ट आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर आणि लोबान धूप करा. देवघरात तुळशीचा दिवा लावा. पाण्याचं तत्व उत्तर पूर्व दिशेला ठेवा. पश्चिम दिशेला लोखंडी कमी ठेवा. शनिवारी काळं मीठ आणि पाणी वापरून घर पुसा, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आणि महत्त्वाचं, घरात वादविवाद कमी करा. आवाज देखील ऊर्जा हलवतो. वास्तू सांगतं, जिथे प्रेम, शांतता आणि प्रार्थना असते तिथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. म्हणून दररोज संध्याकाळी ओम नमः शिवाय, श्री स्वस्तिचन म्हणा. तुमचं घर व्हायब्रेशननी प्रोटेक्ट होतं आणि वस्तू हलण्याचं फिनोमिना थांबतं. एकदा एका घरात आरशासमोर ठेवलेली फुलदाणी रोज सरकत होती. त्यांनी CCTV लावला, काहीच दिसलं नाही. पण नंतर लक्षात आलं, आरशाच्या मागे जुनी तिजोरी होती आणि ती पश्चिम दिशेला होती. त्यांनी वास्तूप्रमाणे ती जागा बदलली आणि फुलदाणी हलणं पूर्ण थांबलं.
वास्तुशास्त्र चमत्कार नाही, ते ऊर्जेचं विज्ञान आहे. म्हणूनच पुढच्या वेळी घरात वस्तू हलताना दिसली तर घाबरू नका, निरीक्षण करा. तो संदेश आहे, तुमच्या घराची ऊर्जा तुम्हाला काहीतरी सांगत आहे. त्या ऊर्जेला समजून घ्या, संतुलित करा आणि तुमचं घर पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी झोन बनवा. मी आहे ॲस्ट्रो अभिराज. रोज रात्री घेऊन येतोय वास्तुशास्त्रातील गूढ आणि उपाय. धन्यवाद.